नमस्कार, सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज मध्ये स्वागत आहे. बातमी आहे आम आदमी पार्टीच्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या जाहीर झालेल्या पहिल्याच उमेदवाराची. आम आदमी पार्टीचे मराठवाडा संघटक श्री संग्राम घाडगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली धाराशिव जिल्ह्यातील पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यात आला व इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती घेण्यात आल्या. उमरगा विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असलेले शिवप्रसाद लक्ष्मण काजळे यांना यावेळी संग्राम घाडगे पाटील यांनी आम आदमी पार्टीमध्ये प्रवेश दिला. तर धाराशिव कळंब मतदारसंघासाठी पक्षाचे जिल्हाध्यक्ष राहुल माकोडे यांना पक्षाची उमेदवारी जाहीर करण्यात आली. आम आदमी पार्टीचा महाराष्ट्रातील पहिलाच तर धाराशिव जिल्ह्यातील सर्व पक्षापैकी आम आदमी पार्टीने उमेदवार जाहीर करून आघाडी घेतली आहे. तसेच इतर मतदारसंघाचेही उमेदवार लवकरच जाहीर करणार असल्याचं संग्राम घाडगे पाटील यांनी सांगितले. सर्व पदाधिकाऱ्यांनी राहुल माकोडे यांचे अभिनंदन करून त्यांना निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. अशाच नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
धाराशिव जिल्ह्यात प्रदेश संघटन मंत्री संग्राम घाडगे हे आज जाहीर करत आहेत की आम आदमी पार्टीचे धाराशिव जिल्हा प्रमुख राहुल राहुल माकोडेजी यांना आज आम्ही धाराशिव मतदारसंघात उमेदवारी पक्षातर्फे जाहीर करतो. आणि इथून पुढे धाराशिव जिल्ह्याच्या चारही मतदारसंघ आम्ही आम आदमी पार्टी पूर्ण ताकदीने लढणार आहे, हे सुद्धा आज जाहीररित्या पक्षातर्फे मी करतो.
महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टी सर्वच जागा लढवणार आहे का, आणि लढवणार असेल तर कुणाशी गठबंधन करायचा काय विषय चालू आहे का?
आम आदमी पार्टी महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभा पूर्ण ताकदीने आणि स्वबळावर लढणार आहे. कुणाशीही आघाडी वगैरे आत्ता काही विषय नाही.
महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टी सत्तेत आली तर दिल्ली पॅटर्न आहे.
हो, आम आदमी
वीज, आरोग्य, शिक्षण तो पॅटर्न इथं राबवला जाईल का?
दिल्ली पंजाब पॅटर्न आम आदमी पार्टी सत्तेत आली की दिल्ली आणि पंजाब हा पूर्ण पॅटर्न महाराष्ट्रात राबवला जाणार. शिक्षण असू दे, वीज असू दे, आरोग्य असू दे, जनतेच्या या सोयी सर्वांना मोफत दिल्या जाणार, जो दिल्ली आणि पंजाबमध्ये दिल्या जातात.
तर आता जिल्हाध्यक्षाचे तुम्ही धाराशिव कळंब मतदारसंघासाठी घोषणा केली, त्या ठिकाणी स्टँडिंग शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार आहेत, तर कशी लढत कशी होईल?
लढत ही एकतर्फीच होणार आहे. आता आमचे जिल्हाध्यक्ष हे नेतृत्व खंबीर आहे जिल्ह्याचं आणि धाराशिव मतदारसंघात त्यांचं गुडविल आहे आणि नाव चांगलं आहे, त्यामुळे एवढं काय नाही, आमचा उमेदवार हा पूर्ण आणि प्रचंड मताने त्या मतदारसंघातून विजयी होणार हे मी तुम्हाला आत्ता आश्वासन देतो आणि हेच आत्ताच तुम्हाला विजयाचं गणित आत्ताच तुम्हाला सांगतो.
महाराष्ट्रातील विधानसभेसाठी केंद्रीय बॉडीकडून काय काय मदत मिळू शकेल?
हो, प्रचार यंत्रणा, नंतर सभा, कॅम्पेन वगैरे सगळे महाराष्ट्राला केंद्राकडून मिळणार आहे.